जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जे काही टेट परीक्षा सध्या घेण्यात आली होती, टेट परीक्षेचा जो निकाल आहे तर तो निकाल सध्या घोषित झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना जी एक सूचना आली होती की टेट स्कोर कार्ड डाउनलोड करण्यासंदर्भात, तर ते बहुतेक उमेदवारांनी जे टेट स्कोर कार्ड आहे तर ते डाउनलोड केलं होतं. परंतु बऱ्याचशा कमेंट ह्या ठिकाणी येत होत्या की जी काही उमेदवारांना टेटचं जे काही स्कोर कार्ड आहे तर ते त्यांचं डाउनलोड करणं बाकी राहिलं होतं, तर ते उमेदवार सध्या बघा चिंतेत होते. तर त्यांच्यासाठी महत्त्वाची GOOD NEWS, आजच्या दिवसाला सध्या आनंदाची बातमी आली तर जे काही टेटचं स्कोर कार्ड आहे तर ते तुम्ही पुन्हा ह्या ठिकाणी बघा डाउनलोड करू शकतात. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही मुदत आहे तर ती मुदत देखील बघा वाढवण्यात आली आहे. आणि जी स्कोर कार्ड आहे तर ते स्कोर कार्ड डाउनलोड करण्यासंदर्भात जी नवीन वेब लिंक आहे तर ती वेब लिंक सध्या बघा इथं क्रिएट करण्यात आली आहे. तर ज्या उमेदवारांचं अजूनही तुम्ही जर स्कोर कार्ड डाउनलोड केलं नसेल तर ते तुम्ही बघा डाउनलोड करू शकतात. त्यासाठी बघा इथं जी काही महाराष्ट्र राज्य पुणेची जी काही सध्या बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने ही जी वेबसाईट आहे त्यांची ऑफिशियल, तर ह्या वेबसाईटवरती इथं सध्या ह्या ठिकाणी नोटिफिकेशन फ्लॅश होत आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की tait 2025 परीक्षेचे गुणपत्रक डाउनलोड करण्याची अंतिम मुदत 30/9/2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तरी सर्व उमेदवारांनी विहित मुदतीत स्कोअर कार्डची प्रिंट जी आहे तर ती काढून जतन करून ठेवावी. मुदतीनंतर स्कोर कार्ड डाउनलोड करण्याबाबत कोणतीही तक्रार अथवा विनंतीचा विचार केला जाणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. अशा पद्धतीने ही जी काही सूचना आहे तर ही सूचना बघा इथं सध्या ऑफिशियल जी काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती ह्या ठिकाणी आलेली आहे. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही अजून जो काही स्कोर कार्ड तुमचं जरी तुम्ही डाउनलोड केलं असेल आणि तुम्हाला परत डाउनलोड करायचं आहे तर ते उमेदवार देखील सध्या बघा डाउनलोड करू शकतात. मग त्याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा जो काही लॉग इन ID आणि पासवर्ड त्या ठिकाणी बघा विचारला जातो. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही हे आपण मोबाईलमध्येच तुम्ही देखील जो काही स्कोर कार्ड आहे तर तो तुमच्या मोबाईलमध्ये देखील सध्या बघा ओपन करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑफिशियल वेबसाईट आहे mscpune.in, तर ही वेबसाईट तुम्हाला बघा लॉग इन करायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जर तुम्ही खाली आले तर इथे बघा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा जो काही आताचा नवीन टॅब आहे, त्यानंतर दुसरा जो टॅब आहे तो शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025चा. तर हा जो काही टॅब आहे तर ह्या टॅबमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी बघा क्लिक केल्यानंतर जी काही पुढील लिंक आहे तर ती लिंक बघा ह्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल दिसते. इथं शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 गुणपत्रक डाउनलोड वेब लिंक म्हणून बघा इथं ओपन होत आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर जी काही पुढील माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला तुमचं लॉग इन ID आणि जे सध्या बघा ह्या ठिकाणी माहिती आहे तर ती माहिती इथं विचारली जात आहे.
त्या लिंकला क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने जो काही डॅशबोर्ड आहे तर तो सध्या ओपन होत आहे. आता इथं ज्या डेट आहे तर ती डेट देखील तुम्ही बघू शकतात. इथं लास्ट जी डेट आहे तर ती आपल्याला माहिती आहे की सध्या 18 तारखेला जो काही निकाल आहे तर तो सध्या इथं घोषित झाला होता 18/8 आणि आताची लास्ट डेट जी आहे तर ती 30/9/2025. तर इथं 30 तारखेपर्यंत जो काही स्कोअर कार्ड आहे तर ते स्कोअर कार्ड तुम्ही बघा ह्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला इथे जे काही तुमचं रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर सध्या बघा इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे म्हणजे तुमचा पासवर्ड कोणता तर डेट ऑफ बर्थ सध्या ह्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जो काही कॅप्चा देण्यात आला आहे तर हा कॅप्चा तुम्हाला इथं बघा सध्या टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली जे काही लॉग इन बटन आहे तर हे लॉग इनचं ह्या ठिकाणी बघा बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा स्कोर कार्ड आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी दिसेल. ते तुम्ही व्यवस्थित PDF स्वरूपात बघा डाउनलोड करून घ्या. तुमच्याजवळ प्रिंट असेल तर ती प्रिंटरने तुम्ही प्रिंट देखील करू शकता. तर PDFने तुम्ही डाउनलोड करून त्याचं व्यवस्थित जे काही जतन असेल तर ते बघा करून ठेवा, कारण शिक्षक भरतीच्या जे काही वेगवेगळ्या टप्प्यामध्ये अंतिम जे तुमचं निवड जर झाली तर त्या ठिकाणी स्कोर कार्ड जे आहे तर ते खूप महत्त्वाचं तुमच्याजवळ त्या ठिकाणी बघा असणं गरजेचं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही लेटेस्ट अपडेट आहे तर ती अपडेट आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी आलेली आहे. तर जे उमेदवारांनी अजूनही ह्या ठिकाणी बघा डाउनलोड केलं नसेल स्कोर कार्ड तर त्यांनी नक्की बघा डाउनलोड करून घ्या. 30 तारखेची वाट ह्या ठिकाणी तुम्ही बघू नका. आजच्या आज ह्या ठिकाणी तुमचं जे काही स्कोर कार्ड आहे तर ते स्कोर कार्ड बघा डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या टेट स्कोर कार्ड संदर्भात या ठिकाणी होती. तर आपापल्या पद्धतीने तुम्ही हे करून घ्या. महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.